नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण लहान बाळांच्या डोळ्यांविषयी बोलणार आहोत. आपण वेगवेगळ्या व्हिडिओ व्हिडिओंमध्ये वेगवेगळ्या पार्ट्सबद्दल बोलत असतो. त्यातलाच एक आज म्हणजे डोळे. डोळे हा एक महत्त्वाचा पार्ट आहे बाळाच्या आपल्या. तर डोळ्याच्या बाळाच्या डोळ्यांमध्ये काजळ का लावू नये याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. आपण डॉक्टरांकडे जातो, जेव्हा आपण बाळाला घेऊन जातो तेव्हा आपण बाळाच्या डोळ्यांना काजळ लावलेलं असतं, भुवयांना काजळ लावलेलं असतं आणि आपल्याला डॉक्टर फक्त सांगतात की बाळाच्या डोळ्यात काजळ लावू नका. पण ते आपल्याला सांगतात का कशामुळे डोळ्या काजळमुळे डोळ्यांना काय इजा पोचू शकते, का डोळ्यांना काजळ लावू नये, याच आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळांच्या डोळ्यात काजळ घालण्याचं न घालण्याचं कारण म्हणजे आपण जे बाजारातून काजळ आणतो त्याच्यामध्ये लीड नावाचा एक धातू असतो आणि त्याच्यापासून आपल्या बाळाला इजा पोहोचू शकते, म्हणजे डायरेक्ट मेंदूला इजा पोहोचू शकते आणि हे खूप हानिकारक आहे. त्यामुळे आपण बाळाच्या डोळ्यात काजळ घालणं अगदी चुकीचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे म्हणतात की बाळाचे डोळ्यांना काजळ घातल्याने बाळाचे डोळे हे टपोरे होतात, भुवया एकदम उठावदार दिसतात. अगदी चुकीचं आहे. बाळांचे डोळे हे त्यांच्या अनुवंशिकतेवर अवलंबून असते. आपल्या आईवडिलांचे, आजीबाबांचे जसे डोळे असतील तसेच आपल्या बाळाचे डोळे होणार आहेत. काजळ लावण्याचा आणि डोळे मोठे होण्याचा काहीही संबंध नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण बाळाच्या डोळ्यात जेव्हा काजळ लावतो तेव्हा आपले हात स्वच्छ असतात का? नाही. आपल्याला न दिसणारे असे सूक्ष्म असे जंतू आपल्या हातांवर असतात आणि त्यामुळे आपल्या बाळांच्या थेट डोळ्यांमध्ये जंतुसंसर्ग होऊ शकतो आणि त्यामुळे आपल्या बाळांचे डोळे हे डॅमेज होऊ शकतात. अजून एक गोष्ट म्हणजे जेव्हा आपण आपल्या बाळांच्या डोळ्याला काजळ लावतो त्यावेळेला त्या डो काजळमुळे बाळाला इचिंग होऊ शकते, डोळ्यातनं पाणी येऊ शकते आणि त्यामुळे डोळे लाल पडू शकतात आणि आपण जे ते पाणी नेहमी सारखं सारखं पुसू त्यामुळे त्या बाळाच्या डोळ्यांना नाजूक अशी जखमसुद्धा होऊ शकते. ती किती हानिकारक आहे ते तुम्ही तुम्हाला माहीतच आहे. डोळ्यांना जखम होणं हे किती वाईट असतं आणि त्यामुळे आपल्या बाळाचे डोळे नाजूक असल्यामुळे ते अशा पद्धतीने हाताळणं अगदी चुकीचं आहे. जर आपल्या बाळाच्या डोळ्यांना सारखं पाणी येत असेल, इचिंग होत असेल तर मग त्याला जखम झाली तर बाळाचे डोळे जर खराब झाले तर काय त्याच्यातून आपल्याला किती वाईट अनुभव येणार आहे. कारण बाळाचे डोळे जर राहणार नाहीत व्यवस्थित तर हे जग आपलं बाळ कसे काय बघू शकेल आणि त्यामुळे डोळ्यात घालणं, काजळ घालणं हे खूप हानिकारक आहे. हे मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. जर आपण बाळाला म्हणतात की घरगुती काजळ केलेलं आहे आणि आम्ही ते बा काजळ बाळाला डोळ्यात लावत आहे, तेही चुकीचं आहे. घरगुतीच पाडलेलं जे काजळ आहे, घरगुती बनवलेलं जे काजळ आहे त्याच्यात पण मोठ्या प्रमाणात कार्बन आहे आणि आपल्या बाळाला कार्बन सूट होईल का डोळ्याला? नाही होणार. बाळाचे डोळे लाल होऊ शकतात, डोळ्यांच्या बाळांच्या डोळ्याची आग होऊ शकते, त्यामुळे तो रडेल आणि ते घरी प बनवलेलं काजळसुद्धा बाळाला हानिकारक आहे. अजून एक गोष्ट म्हणजे म्हणतात की बाळाला दृष्ट लागू नये म्हणून आम्ही काजळ लावतो. ठीक आहे, तुमची श्रद्धाच आहे, तर तुम्ही बाळाला असं डोक्यावर एक टिपका लावू शकतात, कपाळावर डोक्यावर आम्ही जसा टिक्का लावला आहे तसा लावू शकतात. बघा, आम्ही आमच्या बाळाच्या डोळ्याला काजळ लावलं आहे का नाही, तरी पण त्याचे डोळे किती सुंदर आहेत. डोळ्याचा काजळ लावण्याचा आणि डोळ्यांचा सौंदर्याचा काही संबंध नाही आहे. आपल्या बाळाला अनु अनुवंशिकतेनं जे मिळणार आहे त्याच्याने आपलं बाळ आपलं आहे ते ते खूप सुंदर आहे हाच विचार करून चाला. आणि बाळाला जर लावायचंच असेल तर हाताला, पायाला, डोक्यावर कुठेही एक टिपका ठेवा, म्हणजे आपल्या बाजा बाळाला नजर लागणार नाही. हा सुद्धा आपला जो समज आहे तो पूर्ण होईल आणि आपल्या बाळाचे डोळे हे सुरक्षित राहतील. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्याला भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.